अगदी मोजकेच साहित्य वापरून आज आपण केलेले आहे चुलीवरती लसणाचे गरमागरम आयते. ही रेसिपी मी माझ्या माहेरी शूट केलेली आहे. नमस्कार, मी प्रतिमा, प्रतिमास किचनमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण आणखी एक विदर्भ स्पेशल पौष्टिक अशी रेसिपी करणार आहोत, ती म्हणजे लसणाचे आयते. कांद्याची पात जशी बाजारात मिळते तशी लसणाची पातसुद्धा मिळते. तर त्या लसणाच्या पातीपासूनच आपण आयते करणार आहोत. त्याला तुम्ही चिले पण म्हणू शकता. याची रेसिपी मी अगदी सविस्तर दाखवलेली आहे आणि पूर्ण बघा. पण ही रेसिपी बघताना अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी लसणाचे आयते करण्यासाठी लसणाची पात घेतलेली आहे आणि ती आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. म्हणजे त्यामध्ये जी पिकलेली पानं किंवा मुळं आहेत ती आपल्याला काढून घ्यायची आहे. नंतर ही लसणाची पात आपल्याला पाण्याने एक ते दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायची आहे व ती आपल्याला चिरून घ्यायची आहे. आता इथे लसणाची पात चिरून झालेली आहे. एक मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये आपल्याला हे टाकायचं आहे. नंतर त्यामध्ये आपल्याला आपल्या आवडीनुसार हिरव्या मिरच्या टाकायच्या आहे, थोडीशी हिरवीगार कोथिंबीर टाकायची आहे आणि अर्धा चमचा जिरे टाकायचा आहे आणि जरासं पाणी टाकून आपल्याला हे मिक्सरमध्ये अगदी बारीक वाटून घ्यायचं आहे. इथे आता आपलं वाटण वाटून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता हिरवंगार आणि अगदी बारीक वाटण झालेलं आहे. आता हे आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला नवीन तांदळाचं पीठ वापरायचं आहे. हे जे आयते आहेत ते आपल्याला नवीन तांदळाच्या पिठाचेच करायचे आहे, कारण नवीन तांदळाच्या पिठाला जरा चिकटपणा असतो. तर याचं प्रमाण हे आपल्याला आपल्या अंदाजानुसार घ्यायचं आहे. जे आपण वाटण काढून घेतलेलं आहे त्यामध्ये जेवढं पीठ मावेल तेवढं हे घ्यायचं आहे. इथे जवळपास दीडशेरसारखं पीठ घेतलेलं आहे. आता पीठ टाकून झाल्यानंतर छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे. पाणी टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये कुठल्याही प्रकारच्या गुठळ्या राहणार नाही. आता त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही याची कन्सिस्टन्सी बघू शकता की एकदम हे पीठ पातळ किंवा एकदम घट्ट असं नाही आहे, मध्यम आहे. तर हे आपल्याला आयते चुलीवरती करून घ्यायचे आहे, त्यामुळे तवा छान गरम करून घ्यायचा आहे. तवा गरम झाला की तव्याला छान तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती सारण आपल्याला वाटीनी टाकायचं आहे आणि हे वाटीनीच पसरवायचं आहे किंवा तुम्ही हाताने पण पसरवू शकता.
आता हे सारण पसरवून झाल्यानंतर याच्यावरती झाकण झाकून एका बाजूनी होऊ द्यायचं आहे. आता झाकण उघडून बघूया. हे आयते आपल्या एका बाजूनी झालेलं आहे, पुन्हा पलटवायचं आहे आणि परत दुसऱ्या बाजूनी होऊ द्यायचं आहे. आता हे आयते आपले तयार झालेले आहे, काढून घेऊ. अशाच पद्धतीने आपल्याला बाकीचे पण आयते करायचे आहेत. आयते करत असताना सुरुवातीचे आयते काही तव्याला चिकटतात, त्यामुळे एक ते दोन आयते तुटतात. पण जसजसे आपण आयते करत जातो तसतसे ते जास्त जाळीदार आणि पातळ होतात. तर आयते आपले इथे तयार झालेले आहे. आयते आपल्याला लापसीसोबत खायचे आहे, त्यामुळे आपल्याला तांदळाची लापसी करायची आहे. तर सर्वात आधी आपल्याला एका पातेल्यामध्ये पाणी घेऊन ते पाणी आपल्याला गॅसवरती उकळवायला ठेवायचं आहे. नंतर एका वाटीमध्ये थोडंसं पाणी घेऊन परत त्यामध्ये तांदळाचं पीठ टाकून आपल्याला एक पातळ असं द्रावण तयार करून घ्यायचं आहे. आता इथे पाण्याला पण छान उकळी आलेली आहे आणि हे भिजवलेलं पीठ आपल्याला त्यामध्ये थोडं थोडं करून सोडायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करताना त्याच्या गुठळ्या नाही झाल्या पाहिजे एवढी आपल्याला इथे काळजी घ्यायचं आहे. आता याला थोडीशी उकळी येऊ द्यायची आहे, कारण हे शिजायला पण जरा वेळ लागतो. छान हे शिजत आलं की त्यामध्ये आता आपल्याला दूध टाकायचं आहे. दुधाचं प्रमाण आपल्याला आपल्या आवडीनुसार घ्यायचं आहे, कारण आपल्याला लापसीचं प्रमाण हे आपण तुमच्या गरजेनुसार करायचं आहे. तर इथे दूध टाकून झालेलं आहे, दूध पण मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर याच्यामध्ये आपल्याला साखर टाकायची आहे, साखर पण छान मिक्स करून घ्यायची आहे. आणि आता आपल्याला ही लापसी छान परत चार ते पाच मिनिटासाठी मंद गॅसवरती शिजू द्यायची आहे. आता तुम्ही इथे बघू शकता की लापसी छान शिजलेली आहे, त्याला छान बुडबुडे पण आलेले आहे. आणि सर्वात शेवटी यामध्ये आता टाकायचे आहे आपल्याला ड्रायफ्रूट्स, काजू, बदाम, पिस्ते, वेलची पावडर. परत तुम्हाला जर याच्यामध्ये चारोळी, केशर जर टाकायचं असेल ते पण तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकायचं आहे. अशा पद्धतीने आपली गरमागरम लापसी पण तयार झालेली आहे. आता आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे. तर आज आपण लसणाचे गरमागरम आयते केलेले आहे आणि त्याच्यासोबत आपण मस्त अशी गोड नवीन तांदळाच्या पिठाची लापसी केलेली आहे. तर ती आपल्याला सर्व करताना लापसीवरती मस्त गरमागरम आपल्याला तूप टाकायचं आहे आणि या लापसीसोबत आपल्याला हे लसणाचे आयते खायचे आहे. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की कळवा. जर या पद्धतीने तुम्ही कधी हे आयते केले नसेल तर नक्की करून बघा. आणि ही आजची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन साध्या सोप्या आणि छान छान रेसिपींसह. तोपर्यंत बाय बाय.